बरोबर बरोबर. किती राग, किती राग, किती. हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. पहिला दिवस आणि हा पार्ट सेकंड असणार आहे. आणि मित्रांनो, आता रात्रच झाले आणि आमचे सगळे मंडळी आलेत रात्रीचे गाणे खेळ गाणी बोलायला, नाचायला आणि खेळ खेळायला. सो बाहेर ऑलरेडी सुरू केले त्यांनी नाचायला. आमचं डेकोरेशन बघून घ्या त्यातल्या त्यात तुम्ही. हे बघा आमचं डेकोरेशन कसं वाटतंय तुम्हाला? मस्त वाटतंय ना? खूप मेहनत लागली या डेकोरेशनमध्ये. चला बाहेर नाचतात ते दाखवतो तुम्हाला. बघा
देवा तुला हंडी फोडूया कानोबाला,
हो, साऊंड घेतलाय.
देवा तुला हंडी फोडूया कानोबाला, वंदन देवा तुला, हंडी फोडूया कानोबाला, वंदन देवा तुला.
आमचे दोन सिंगर मागं बसल्यात आणि तिथे दोन सिंगर, हा दोन आहेत इकडे, एक एक मेंबर बघा, मेंबर बघा.
आली पिटोरी, आठ दिवसांनी आली पिटोरी, आठ दिवसांनी आली पिटोरी, आठ दिवसांनी आली पिटोरी ग, आठ दिवसांनी आली पिटोरी, आठ दिवसांनी आली पिटोरी ग, आठ दिवसांनी आली पिटोरी.
चला
खीर करूया पिटोरीला, वंदन देवा तुला, खीर करूया पिटोरीला, वंदन देवा तुला, तुला वौसा देऊया गौरीला, वंदन देवा तुला, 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 वौसा देऊया गौरीला, वंदन देवा तुला.
तर पहिला गाणं झालेलं आहे पोरांनो. आणि आमचे आमचे मेंबर दमले वाटतं. मेंबर मेंबर दमले हा. गेम्स सोनाला आमच्या गेम्स खेळायचे, खेळू गेम्स खेळू आपण. सोना गेम्स खेळू आता.
ए हा ते पण आहे, नाचून बोलून जाऊन लागल.
पण याला कसं नाचायचं माहिती नाही. मागच्या वर्षी बोललो होतो मी.
हा
तुम्हाला तर दिसणार पण नाही.
चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय.
हा तो आला, शिव शिव करतो चिमणी.
नॉर्मल आहे ना, आपण नाचतो तसं.
ए तू पण ये, तू झाला काय नंदाई? मग चल उठ उठा. डिस डिसेशन तुमचा जर डिसेशन करून झाला असेल तर लवकर चालू करा प्लीज.
नाही तो याच्यावर आहे, युट्यूबवर आहे त्यांचा.
तुझ्या मित्रांना घ्यायचं आहे काय?
माझ्या मित्रांना घ्यायचंय, त्यांना घे जरा बाहेर.
पोरांना घे, बोलव. थांब, थांब, थांब.
आणि आम्ही
दर्शन
काका तुम्ही बोला, तुमच्या मागे त्या बोलतील, तुमच्या आत्या बोलतील ना.
दर्शन दर्शनचे मित्र मित्र ऍड झालाय.
एम गणेश पाटील. एक एक ऍड झालाय, बाकीचे बाकी आहेत.
सर्व दादा आमच्यात मोठा आहे. अजून त्या- त्यांना बोलव. आई अजून एक आला, अजून एक आला. ए ये नाचू ये. ए का हा, हा?
ओके, रुंदा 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 घ्या.
ए थांब थांब. ए पट्टी स्टेप स्टेप काय स्टेप काय? पोरांना जरा असते का इथं तिकडे?
चिमणी ग चिमणी उडत.
अरे
करते चिमणी ग चिमणी उडत जाय.
स्टेप स्टेप अशी आहे ना.
चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय. चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय.
दर्शनचे मित्र ऍड झालेत.
आणि जाऊन सांगतो बाबाला मी खुशाल हाय.
याला माझे मित्र कधी येतील इथं नाचायला?
कशेळी घाटाच्या घाटातून मी.
ए लास्टला लास्टला. ए ए असा असा.
या चिमण्या जास्तच वंगाट भरलाय, गाणं स्टॉप केला डायरेक्ट.
ए अरे गाणं स्टॉप केला तुम्ही.
चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय.
ए करा करा.
चिव चिव करते चिमणी ग चिमणी उडत जाय.
बरोबर बरोबर. ए अरे भावकर
आणि गौर गणपतीच्या सणाला मी येणार आहे. गौर गणपतीच्या सणाला मी येणार आहे.
चिमणीच्या स्टेपला ते करा का, चिमणीच्या अशी स्टेप. दादा दादा
कशेळी घाटाच्या घाटातून गाडी झुक झुक जाय. कशेळी घाटाच्या घाटातून गाडी झुक झुक जाय.
गाडी झुक झुक जाय.
आणि दर्शन बंधू ड्रायव्हर गाडी चालवत जाय. दर्शन बंधू ड्रायव्हर गाडी चालवत जाय.
आणि सुमित बंधू कंडक्टर तिकीट फाडीत जाय, सुमित बंधू कंडक्टर तिकीट फाडत जाय.
पोरांनो आता गाणं चेंज आहे, गाणं चेंज आहे, नवीन गाणं. ए आधी प्रॅक्टिस करून घ्या बाबा, प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस करा,
एक दोन
प्रॅक्टिस. अरे
दोन टाळ्या का एकच टाळी?
ए थांबा थांबा, चुकला चुकला थांबा. ए आई ना चुकले. अरे टाळ्या किती असतात समजा ना. नाना तर टाळीच ना वाजवत मधली,
दोन टाळ्या आल्या पाहिजेत, एका टाळीमध्ये कसं फिरता येईल?
तुम्ही वाजवतच नाही टाळी
आपण हे घातल्यानंतर मग दुसरी
आधी. ए ऐका, कोर कोरिओग्राफर कोण इथला? ए आहे बघा, हे दाखवा. या बायकांना येतो, तुम्हाला काय नाही येत. तुम्ही जा. आता आताच्या नवीन सुना, आता आताच्या नवीन सुना साईडला. बोल बोल. अरे ते बघ आला साईडला. नवीन सोना जमत नाही, साईडला तुम्ही. ए थांबा, आता नको जाऊ.
चुकल्या या पण चुकल्या जुन्या.
किती राग, किती राग, किती राग. तर मित्रांनो आता इथे होणार आहे गाडी चालू सोना डब्यांची या गाण्यावर डान्स. तर आमचे खूप मंडळी जमलेली आहे तिथे. हे बघा, खूप ए तुझ्या मित्रांना घे, दर्शू त्यांना घे. मी चालू करतो. आले काय? आले ना? ए ऍड होते तिथे, ऍड होत. सर्कल मध्ये राहा, सर्कल मध्ये राहा, सर्कल मध्ये राहा. या साऊंडचा खूप उपयोग होतोय सध्या तरी. स्टार्ट स्टार्ट करू का? ए बाबी
सुपली घडविली रे सुपली घडविली. अशी इंदिरा देवान सुपली घडविली, अशी इंदिरा देवान सुपली घडविली, अशी.
छाया असू दे, ध्यानी मनी नाव तुझे ठसू दे. तुझ्या कृपेची छाया असू दे, ध्यानी मनी नाव तुझे ठसू दे. माझी वादळात सापडली नाव रे, दूर किनारी हाय माझा गाव रे. तुझ्या प्रेमाचं किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे.
दमली मासा दमली यार, जरा फास्ट गाणं होता.
Break break.
Break.
बरं Tanmay, तुला कसं वाटलं आता आपण हा गाणं
मस्त मस्त.
गणेशच्या डान्स बद्दल.
तू डान्स केला.
ए बाबा, शेती जरा पहिले.
तर पोरांनो, मोठ्या आईची इच्छा आहे अशी आहे की तिला फुगडी घालायची आहे. तिची खूप इच्छा आहे. थोडा साईडला उडशील. अय्या, काय बोलली?
Fast fast fast.
अरे एवढे मोठे पाणी टाकायचे ना. ना ना तुम्ही सुमित सुमित करता बघा. नाही, ये इथे ये. कारणा लगेच कारणा लगेच देतो. चिकट होतंय. अरे मग होते चिकट. मग दोन्ही म्युझिक नाही, कॉपीराईट बसतो. म्युझिक काय मग व्हिडिओ टाकणार नाही मी या. मला व्हिडिओ काढायला लागला त्या. एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
अरे नाही, बरोबर आहे. इथं सारं.
ए, करू का?
हा.
बस बस. ए अरे तू जाशील आई.
पावर होती जरा.
पाच कडे मेडू मेडू, एक खडा बुडाला बुडाला, गंगेत जाऊन उडाला उडाला.
ए, ही कुठली भुई आहे? ही कुठली भुई आहे? ही कुठली भुई आहे? ही कुठली भुई? हरले हरले. आई का आई दाखव. ए प्रॉपर भुई दाखव, दाखव प्रॉपर दाखव. ए, आई प्रॉपर दाखव, प्रॉपर दाखव, प्रॉपर. हा ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ. ए पडली. हा तिघी तिघी तिघी. ए तिघी जावं शर्यत. ए ए साईडलो, पुढे पुढे साईडलो. गबस. हा चल दाखवा. उई, उई, उई. ए, जिंकली रे. माझ्या आणि नची ठीक आहे बस, मला बसता येत नाही. मांडी आली, मांडं दुखतात रे माझ्या. आगायला नको, कसं बसू?
आई मी ना सोना इथं बस.
जिंकला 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 नचू जिंकला. आयला नचू आणि नचूची आई जिंकली.